पुरंदर तहामध्ये गेलेले बरेचसे किल्ले आता स्वराज्यात सामील झाले होते. बघूया कसे. पुरंदर पुन्हा एकदा स्वराज्यात सामील झाल्यानंतर राजाने पुणे आणि इंदापूर परत स्वराज्यात सामील करून घेतले होते. मग माहुली गडावर हल्ला केला, पण माहुली गडावर किल्लेदार होते मनोहरदास गौड, ज्यांनी मराठ्यांना चांगलंच तोंड दिलं. तिथे मराठे हरले. मग कल्याण भिवंडी 19 मार्च 1670 ला जिंकला. दुर्गाडी पुन्हा एकदा स्वराज्यात सामील झाला होता. मग लोहगड 13 मे 1670 ला पुन्हा एकदा स्वराज्यात सामील करून घेतला. पावसाळा सुरू झाला होता आणि लागोपाठ तीन गड शेंदोळा 15 जून, माहुली 16 जून आणि कर्नाळा 22 जून 1670 ला स्वराज्यात सामील झाला होता. मग रोहिडास 24 जून 1670 ला स्वराज्यात सामील झाला. केवढीही धमाकूळ, पुरंदर तहामध्ये गेलेले बरेचसे गड आता स्वराज्यात सामील होत होते. मग 3 ऑक्टोबर 1670 ला राजांनी सुरत परत लुटली. मग सुरतवरून परत येताना नाशिक जवळ दिंडोरी येथे मुघलांचा आणि मराठ्यांचं खूप मोठं युद्ध झालं. तिथेही मुघलांना मराठ्यांनी पळवून लावलं आणि ऑक्टोबर संपता संपता राजे राजगडावर परत आले. पुढे अजून किती धमाकूळ होणार आहे हे येणाऱ्या पुढच्या रील्स आणि शॉर्ट्स मध्ये आपण पाहणारच आहोत. त्यासाठी Phirasta अकाउंटला इंस्टाग्रामवर फॉलो करा, युट्यूबवर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया या.